सोलापूर आपल्या सगळ्यांचं स्वागत की दाखवणं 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 बघून घेतो बघून घेतो या भाषेचा आता लोकांना कंटाळा आलेला आहे आणि तुम्ही दाखवणार असाल तर आम्ही काही गोठे खेळतो काय आम्ही आमची तयारी व्यवस्थित केलेली आहे तुम्ही खोटं एका अर्थाने लोकांसमोर मांडून आणि एखादी गोष्ट वारंवार वारंवार मांडली तर ती खरी वाटते आणि त्यामुळे थोडासा फटका बसला पण थोडासाच बसला याचं कारण दहा जागा आमच्या जा अशा आहेत की ज्या तीन हजार ते तेवीस हजारच्या मार्जिनने गेल्या जा दहा जागा त्या दहा आल्या आम असतात आमच्या सत्तावीस झाल्यास तुमच्या एक तीशे एकवीस खेळ खेळखाल मागतो आत्ता ज्या आलेल्या आहेत ती एकशे सत्तावीस विधानसभांमध्ये आम्ही पुढे आहोत एकूण महाराष्ट्रामध्ये त्यांच्याने आमच्या मतामध्ये दोन लाखाचा फरक आहे मुंबईमध्ये त्यांच्यापेक्षा दोन लाख मताने आम्ही जास्त आहोत पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांच्यापेक्षा दोन लाख मताने आम्ही जास्त आहोत पार असा, असा पट्टा आम्ही के साफ केला कोकणाचा ठाणे आम्ही जिंकलं कल्याण आम्ही जिंकलं पालघर आम्ही जिंकलं आम्ही जिंकलं रत्नागिरीमध्ये हेच तर शिवसेना आहे ना अरे रावतानो हे आमच्या कोकणात जाऊन रावताना जरा याचा काही विचार अभ्यास करणार का लोकच ऐकणारे वेडे बसले आहेत हा कोकणावर तुमची मुंबईत शिवसेना उभी राहील कोकणातला माणूस मिलमध्ये काम करायला आला कोकणातला माणूस हॉटेलमध्ये मजुरी करायला आला तो तुमचा वोटर झाला मग तुम्ही मुंबई पण जिंकली आणि मग तुम्ही कोकण पण जिंकलं त्या कोकणात तुम्ही साफ झालात बाबा अरे काँग्रेसशी एकशी तेरा करून त्यांचं भलं केलं तुम्ही जे कधीच आठ आलेले आहेत त्यांची आठ करून त्यांचं भलं केलं तुम्ही तुम्ही तुमचं नुकसान केलं संजय राऊता संजय राऊता म्हणजे प्रेमाने कोकणात एकेरी बोलतो त्याला संजय राऊत जी तुम्ही नुकसान गेलो फार मोठं तुम्ही अठराचे नऊ झालात तुमच्यापेक्षा दोन लाख जास्त मतं पडली एकनाथजींना तुमच्यापेक्षा जास्त दोन लाख आणि त्यांना त्यांच्या पण असे एक दोन आल्याचं तर तुमच्या नऊला नऊ घासल्या असतात त्यामुळे तुम्ही कोकण घालवला तुम्ही मुंबईत दोन लाखाने कमी राहिला तुमच्यातून बाहेर पडलेले एकनाथजी शिंदे यांना दोन लाख मतं जास्त पडली मग तुम्ही काय केलं तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं भलं केलं की जे आयुष्यभरात कधीही तोंडातून शुभेच्छा सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीला बाळासाहेब ठाकरेंनी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी शुभेच्छाही दिल्या नाहीत तर तुम्ही त्याला चांदीच्या आणि सोन्याच्या दाटामध्ये घे रे बाबा एकशे तेरा कर घे रे बाबा चारच्या आठ कर कळलं गेले आणि कशाला उल्लू बनवतो मला काय कळत नाही माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका